नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत कोथिंबीर वडी, तेही बेसनचं पीठ न वापरता. आता रिझल्ट तुमच्या समोर आहे, बघू शकता इथे परफेक्ट अशी आपली कोथिंबीर वडी झालेली आहे. चवीला म्हणालात तर एक नंबर लागते, सहज कोणीही बनवेल इतकी सोपी आहे ही वडी. काही जणांना वडी करताना असा प्रॉब्लेम येतो की वडी ही तेलामध्ये फुटली जाते, तर असं काहीच होणार नाही. आवाज ऐकून घ्या, एकदम कुरकुरीत क्रिस्पी परफेक्ट अशी आपली कोथिंबीरीची वडी झालेली आहे. आता ही कशी बनवायची चला पाहूयात. वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी करण्यासाठी आपल्याला हवी भरपूर अशी कोथिंबीर. तर मी एक जुडा कोथिंबीरीचा छान अशी देठासह नीट करून घेतलेली आहे. स्वच्छ अशी धुवून ह्या चाळणीमध्ये ठेवली होती, जेणेकरून ह्यातलं पाणी निथळेल. आपल्याला कोथिंबीर चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्यायची आहे, चिरल्यानंतर कोथिंबीर धुवायची नाही. तर कोथिंबीर बघा अशा प्रकारे होता होईल एवढी आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर आता चिरलेली जेवढी आपली बारीक कोथिंबीर आहे ना, ती आपण मोठ्या एखाद्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजेच की आपल्याला बाकीचे जिन्नससुद्धा ह्याच्यामध्ये टाकायला बरे पडतील. आता आपण बाकीची तयारीला लागूया. बघा तुम्हाला काय सांगितलं होतं, आपण बेसनपीठ न वापरता कुरकुरीत अशी वडी करणार आहोत. तर बेसनपीठच्या ऐवजी आपण वापरणार आहोत चणा डाळ. तर चणा डाळ बघा एक वाटी स्वच्छ अशी दोन पाण्यात धुवून एक तीन तासासाठी भिजत ठेवली होती. छान इथं आपली चणा डाळ भिजलेली आहे. आता भिजलेली चणा डाळ आहे का नाही ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर थोडंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, तर पाणी थोडं घालावंच लागणार आहे, म्हणजेच आपली डाळ ही बारीक होईल. तर दोन बॅचेसमध्ये आपल्याला थोडी थोडी डाळ वाटून घ्यायची आहे. बघा मस्त अशी बारीक इथं आपली ही डाळ वाटून झालेली आहे. बघा टेक्स्चर बघा, जास्त पाणीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं नाही, साधारण एक किंवा दोन चमचा इतकंच पाणी घालून वाटायचं आहे. पाणी जर जास्त घातला तर इथं मिश्रण आपलं हे पातळ होतं, त्याच्यामुळे पाणी कमीच घालून वाटायचे आहे. वाटलेली डाळ आपल्याला कोथिंबीर बारीक चिरली होती का नाही त्याच परातीवरती वाटलेली डाळ घालायची आहे. तर बघा जेवढी बाकीची आणि राहिलेली डाळ होती का नाही ती सुद्धा वाटून मिक्सरला घेतली आणि कोथिंबीरवरती घालून घेतलेली आहे. आता आपण एक छोटंसं वाटण करूया. तर इथं बघा आलं आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. तर जिरं जरा जास्त घालायचं म्हणजे आपली वडी ना चवीला भारी लागते. दीड चमच इतकं जिरं घातलं आणि पाणी न घालता मिक्सरला भरड असं याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता केलेलं वाटणसुद्धा आपल्याला बारीक चिरलेल्या कोथिंबीरमध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा म्हणून मी सांगितलं होतं तुम्हाला मोठी अशी परात घ्यायची, म्हणजे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करता येतात, म्हणजे बाकीची आपली भांडीसुद्धा खराब होत नाहीत. मग आपली ही कोथिंबीर वडी कुरकुरीत होण्यासाठी आणि आपल्या वडीला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे एक वाटीभर इतकं तांदळाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, साधारण एक चमचभर इतकं मीठ घातलेलं आहे.
नंतर आपल्याला घालायचे धना पावडर, ती म्हणजे एक चमच धना पावडर घातलेली आहे. नंतर आपल्या वडीला कलर छान येण्यासाठी आपल्याला घालायचे हळद, तर पाव चमच इतकी हळद घातलेली आहे. मग आपण एक अर्धा चमच ओवा सुद्धा हातावरती चोळून घालायचा आहे, ह्याने फ्लेवर छान असा येतो आपल्या कोथिंबीर वडीला. घालायचे आहेत आपल्याला तीळ, तर तीळ साधारण मी दोन चमच इतके घातलेले आहेत, कारण चवीला खूप भारी अशी आपली वडी लागते. नंतर इथं घातलेलं आहे लाल तिखट, साधारण एक चमचभर इतकं लाल तिखट घातलंय. तुम्ही मिरची घातली त्याच्यामुळे लाल तिखट नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण चव खूप छान येते आपल्या वडीला, त्याच्यामुळे लाल तिखट थोडं तरी घालायचं. मग ह्या कोथिंबीर वडीची चव आणखीन वाढण्यासाठी एक अर्धा लिंबाचा रस आपल्याला ह्याच्यामध्ये पिळायचा आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी चिंचाचं कोळ पण काही जण घालतात, ते घातला तरीसुद्धा चालेल, किंवा थोडासा गुळाचा खडा घातला तरीसुद्धा चालेल. नंतर बघा आपल्याला छान सगळ्यांचा एकजीव करायचा आहे. आपण सगळे जिन्नस तर घातलेले आहेत, पण आता आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. मिक्स करत असताना कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही किंवा कुठलंच पीठ आपल्याला वापरायचं नाही. चणा डाळ वापरल्यामुळे आपल्या वडीला चव खूप भारी लागते. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे कुरकुरीत अशी आपली ही कोथिंबीर वडी होते, त्याच्यामुळे इथे आपल्याला दुसरं काहीच मिक्स करायची गरज पडत नाही. छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता इथे. मग आपण ज्याच्यामध्ये वड्या शिजवून घेणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथं मी चाळण घेतले, त्याला तेल लावून घेते. तुम्ही एखादं ताट घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, तेल तूप काहीसुद्धा लावू शकता तुम्ही. चाळणीला अशा प्रकारे तेल लावल्यामुळे ना आपल्या वड्या ह्या सहज निघल्या जातात. आता चाळणीच्या खाली आपल्याला अशी डिश ठेवायची आहे, म्हणजे त्याच्यातनं खाली काही पडायला नको म्हणून. आता बघा अशा प्रकारे आपल्याला थापून घ्यायचं आहे, सगळीकडे पसरून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर तुम्ही रोल करून ठेवलात तरीसुद्धा चालेल, असे लांब, आणि मग नंतर कटिंग करता येतात. पण इथं मला चौकोनी आकाराची कोथिंबीर वडी हवी, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे थापून घेते सगळीकडे. मग आपल्याला कापून हे जे चौकोनी अशी वडी पाडता येते. तर एक प्लेन हाताने आपल्याला अशा प्रकारे सगळीकडे पसरून थापून घ्यायचं आहे. मग वरून आपल्याला थोडीशी तीळ अशा प्रकारे भुरभुरून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली वडी दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि चवीला सुद्धा खूप भारी लागते. आता तीळ वरून भुरभुरले की थोडेसे आपण हाताने दाबून घेणार आहोत, म्हणजे ना ते चिटकून बसतील. ह्या प्रकारे आपण दाबून घेणार आहोत. तुम्हाला सांगितलेलंच आहे, जिथे मी चाळण वापरली तिथे तुम्ही ताट वापरू शकता किंवा चाळण ही सगळ्यांच्याच घरी असते. तर ही चाळण घेऊन आपण गॅसकडे जाणार आहोत. तर गॅसवर बघा पातेल्यामध्ये दोन ग्लास इतके पाणी उकळवायला ठेवले, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकलेली आहे. पाण्याला छान उकळी आली की मग ही चाळण आपल्याला ह्याच्यावरती नेऊन ठेवायची आहे. घट्टसर झाकण लावून आपण दहा मिनिटं ह्याची वाफ काढून घेणार आहोत. एक दहा मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे बघा, आणि ह्याच्यामध्ये चाकू घालून बघितला तर क्लीन आला आणि बोटाने सुद्धा टच करून बघितलं तर हे बॅटर आपलं बोटाला चिटकत नाही, म्हणजेच कोथिंबीर वडीचं मिश्रण हे आपलं तयार झालंय असं समजायचं. मग गॅस बंद करून ही चाळण खाली काढून घेतलेली आहे आपण. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कोथिंबीर वडी कटिंग करून घ्यायची आहे. आता बघा हे पूर्ण थंड झालंय, बोट लावून बघितलं मगच आपल्याला कापायला घ्यायचं आहे. जर तुम्ही गरम असताना कापायला गेलात तर ह्याच्या पाहिजेल तशा वड्या पडत नाही, त्याच्यामुळे ही तुम्ही काळजी घ्यायची आहे. मग तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या त्याच्यामध्ये तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर इथं तर बघा मी चौक चौकोनी अशा प्रकारे ही कोथिंबीर वडी कापून घेतलेली आहे.
तर बघा सहज निघली जाते. चाळणीला तेल लावलं होतं आपण म्हणून कुठेही चिकटलेलं नाही आणि दिसायला बघा किती छान दिसते. कलरसुद्धा खरंच खूप मस्त आलेला आहे. मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आता जस जशा मी वड्या काढत जाईल तस तशा बाजूला एका डिशमध्ये काढून ठेवलेल्या आहेत, म्हणजेच की आपल्याला त्या घेऊन तळायला बऱ्या पडतील. तर इथं सहज सगळ्या आपल्या वड्या निघालेल्या आहेत, कुठेही चिटकून बसलेल्या नाहीत. छान अशा शिजल्यामुळे त्या वड्या सहज आपल्या निघल्या जातात. आता बाजूला तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. मग आपण एक एक करून वडी ह्याच्यामध्ये सोडणार आहोत. तुमच्या कढईमध्ये किती जागा असेल तितपत तुम्ही वड्या सोडून तळून घेऊ शकता. पण वड्या तळत असताना मात्र गॅस तुम्हाला लोच ठेवायचा आहे. गॅस हा फास्ट ठेवला तर वड्यांना कलर लगेच येईल, पण आतून मात्र कच्च्याच राहतील आणि क्रिस्पीसुद्धा होणार नाहीत. त्या थोड्या वेळाने नरम होतील. त्याच्यामुळे बारीक किंवा मीडियम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. बघा कलर किती छान आलेला आहे आणि आपल्या ह्या वड्या तेलसुद्धा जास्तीच्या पियत नाहीत किंवा तेलामध्ये फुटत नाहीत किंवा विरघळत नाहीत. काही जणांच्या तेलामध्ये वडी टाकल्यानंतर फुटली जाते किंवा विरघळलीसुद्धा जाते. तर बघा तुम्ही ह्या पद्धतीत हे मिश हे प्रमाण वापरून जर तुम्ही मिश्रण केलात तर अजिबात वडी तेलामध्ये फुटली जाणार नाही. बाकीच्या सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि वडी बघा एकदम वरून क्रिस्पी कुरकुरीत अशी झालेली आहे आणि आतून पण बघा एकदम मस्त अशी कलरसुद्धा खूप छान आलेला आहे वडीला. आणि आवाज ऐकला का तुम्ही, एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी झालेली आहे. मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगायला मात्र अजिबात विसरू नका आणि तुम्हीसुद्धा एकदा हेच प्रमाण वापरून नक्की करा, बेसणपीठ न वापरता. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.